Nashik Trimbakeshwar रोडवरील श्री क्षेत्र वासळी येथील हनुमान मंदिरामध्ये सद्गुरू निवृत्तीनाथ जन्म सप्तशतोत्तरी सुवर्ण वर्षानिमित्त दिनांक 28 एप्रिल ते 5 मे पर्यंत अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. वासळी ग्रामस्थांच्या या 14व्या वर्षाच्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये रोज ज्ञानेश्वरी पारायण, प्रवचन, हरिपाठ तसेच विविध कीर्तनकार महाराजांनी कीर्तनातून प्रबोधन केले. दरम्यान काल रविवारी वासळी गावात सकाळी ग्रंथराज ज्ञानेश्वरी मिरवणूक दिंडी सोहळा संपन्न झाला. तर पुणे आर्वी येथील हरिभक्त पारायण गुलाब महाराज खालकर यांनी काल्याच्या कीर्तनातून धर्मसंस्कार आणि लोकांचे आचरण यावर यशस्वी प्रबोधन केले.
पहिल्या पावसात महिरावणीपासून इथं येईपर्यंत जरी एखादा गडी भिजला फक्त 10 मिनिटं पहिल्या पावसात, तरी काही काहींच्या नाकाला महिना महिना वापसा होत नाही राव. का होतो? हा, कळलं असेल नाही? हे शहरात नाही कळायचं वापसा कायला म्हणतात, काय कशाला म्हणतात, हे तिकडे थोडं कळणार आहे का ते? महिलांनो खरं सांगू, ह्या जाहिरातीवाल्यांचं दुकानदारांचं साटलवाट झालेलं आहे. त्यांनी धंदा करायसाठी सोडलेल्या त्या पुड्या आहेत. एवढी कपाट घरी भरलेली आहेत का अजून नवऱ्याला खड्ड्यात घालीत घेण्या देण्याच्या? नाही हीच साडी घ्यायची आज, नाही ते बघा ते आलंय ना टीव्हीला, उद्याची हीच पाहिजे, मग घरात एकही नाही. हा, एवढ्याशे महिलांनो राग मानू नका, आयुष्यातली संस्कृती टिकवा. एवढीशी मीडिया एखादी जाहिरात तुम्हाला सांगते त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवताय, पण ज्यांनी जन्म आईबापांनी लहानाचं मोठं केलंय त्यांच्या शब्दांवर तुमचा विश्वास नाहीये. कसे आहेत आपले घरात कपडे? हो बरं, एक कुडून घाऊन आणले ती काही कळतच नाही मला. काय काय घाऊन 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 म्हणजे सापडून आणलंय ना? माफ करा महिलांना, अजून तुम्ही फार खेड्यातल्या भाग्यवान आहेत. लाचारीनं शहरात गेल्याच्या नंतर त्या घरातलं पाणी सुद्धा पिण्याची इच्छा होत नाही महाराज. आज या महिलांच्या चपला किचनमध्ये सुद्धा चपला आहेत आज, का नाही आहेत? हा आहेत ना? जुनी महिला स्वामीजी असतील, महाराज आहेत, त्यांना विचारा, आदरणीय महापुरुष इथं बसले, स्नान केल्याशिवाय चूल पेटवायला सुद्धा ती बाई कधी हात लावत नव्हती. आणि आता ही चहावर गॅसवर चहा बी पिऊन झाल्याच्या नंतर सावकाश त्याचा डबा करून दिल्यावर मग हिच्या टायमावर आंघोळ करती. चौधरी खरे काय? हा, घराणीची घराणी बसणारे थोडे दिवसांनी. आणि दोष दुसऱ्याला देऊ नका. अनेका रुसावे न लगे बहुता, आपुल्या संचिता वाचून या. बस. म्हणून वामनराव पैनी जगाला संदेश दिला होता, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आपल्या घराण्याचं वाटोळं कोणीच करायला मोकळा नाही महाराज. कोणी टानाटोनाही करीत नाही, कोणी करणी करीत नाही. आपलीच करणी आपल्याला तारते. चांगली असेल तर चांगलं, वाईट केलं तर आपला सत्यानाश आपल्याकडूनच होणार आहे. जसे करशील रे तसे भरशील रे.
श्री क्षेत्र वासळी गावातील किसान युवक भजनी मंडळ, स्वाध्याय परिवार, जय बाबाजी भक्त परिवार, तरुण मित्र मंडळ तसेच सर्व ग्रामस्थांच्या वतीने आयोजित या 14व्या अखंड हरिनाम सप्ताहात सर्वधर्म समभाव, व्यसनमुक्ती, अंधश्रद्धा निर्मूलन, हगणदारी मुक्ती, महिला व बाल संस्कार अशा विविध विषयांवर प्रबोधन केले. पंचक्रोशीतील विविध गावांमधील भजनी मंडळांनीही या सप्ताहामध्ये सहभाग नोंदवला. आयोजकांच्या वतीने संत महंत तसेच विविध मान्यवरांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. या प्रसंगी विविध साधू महंतांनी वासळी ग्रामस्थांच्या या धार्मिक कार्याचे कौतुक व्यक्त केले, तर वासळी ग्रामस्थांनी उपस्थितांचे आभार व्यक्त केले.
जो सप्ताह आहे अतिशय चांगल्या प्रकारचा सप्ताह आहे. 14 वर्षी याला झालेली आहे. फक्त ग्रामस्थांनी याच्या पुढे भविष्य काळामध्ये सगळ्यांनी एक दिलाने एकजुटीनं या संप्रदायाला आणखीन मोठं करण्याचा प्रयत्न करा. जेवढं ग्रामस्थांचं करावं तेवढं धन्यवाद त्यांना द्यावे, तेवढं कौतुक थोडंच आहे. हे चांगल्या प्रकारचा उत्साहातला सप्ताह यांचा. हो, याच्यानंतर आता आहेर महाराज देखील आपल्या शुभेच्छा.
वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून गेली 14 वर्षे या ठिकाणी संपूर्ण गावाच्या वतीनं, त्यामध्ये विशेषतः हरिभक्तपरायण शांताराम बापू चव्हाण असतील, शिवरामदादा असतील, देवराम भाऊ असतील, अनेक अशी मंडळी सर्वांच्या वतीनं संपूर्ण ग्रामस्थ या ठिकाणी उपासका करता, ज्ञानवंता करता, अभ्यासका करता हा जो सप्ताह करतात, यातून पुढची पिढी घडते, अंधश्रद्धा दूर होते, ज्ञानाची प्राप्ती होते, पुण्य वाढतं आणि पापाचा क्षय होतो, व्यसनमुक्ती होते. अशा प्रकारचं काम या मंडळींना करावं, यापुढे चालू ठेवावं.
वासळी गावात आज योग शांताराम बापूंमुळे आलेला आहे. आपला हिंदू धर्म पूर्ण भारतात टिकून राहावा असा याच्याकरता महाराजांचा जे काही हिंदू धर्माचे पताका ज्या महाराजांनी हातात घेतलेला असतो पताका, तो पताका निध्यान आपला हिंदू धर्म खूप टिकला पाहिजे, खूप दिवस ज्ञानाची भर पडली पाहिजे असावं, याच्याकरता हा हरिनाम सप्ताह चालू असतो.
सप्ताह शिवराम महाराज मस्कर पिंपतकर, निवृत्तीनाथ महाराज शिंगवेकर मनमाड, रामदास स्वामी चिंचोडीकर, रंगलाल महाराज वागदडीकर आणि आबा महाराज अकाळेकर आणि बाळकू महाराज स्वर्गीयवासी त्यांच्या रूपाने या ठिकाणी सुरू झालेला आहे. मला खरोखर वाटतं की जरी आम्हाला सोडून ते गेले असतील बाकीचे, ते निश्चित वैकुंठामध्ये ते त्या परमेश्वराच्या जवळ गेलेले आहे. आणि हा अखंड हरिनाम सप्ताह करताना तरुण पुढे येत आलेच पाहिजे, परंतु आमचे वयोवृद्ध म्हातारे माणसं, मग भैरव दादा असेल, भास्कर नाना असेल, आमचे शिवराम दादा असतील, मुकुंद बाबा असेल, देवराम भावले असतील, तिकडे आमचे सरपंच दत्तू बरबडे असतील, अशा सगळ्या लोकांनी आणि माधव डाळे असतील, अशा सगळ्या लोकांनी या एकत्रित येऊन हा अखंड हरिनाम सप्ताह चालू केलेला आहे. आणि आमचा एक विशेष महत्वाचं आहे, पै आणि पैचा हिशोब हा आम्ही दिला जातो. कुठल्याही प्रकारची आम्ही गडबड ठेवत नाही आणि ठेवायची नाही, कारण आम्हाला एवढंच कळतं, संगतीला सोबतीला काही येत नाही, फक्त देवाचं नामस्मरण आणि चांगलं जे कर्म केलं ते येतं. मीडियाला सुद्धा धन्यवाद देतो आणि साधू संतांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय हिंद.
गुरुवर्य हरिभक्तपरायण निवृत्तीनाथ महाराज नाना शिंगवेकर यांनी या ठिकाणी सप्त्याचं जे रोपटं आहे, जी इच्छा व्यक्त केली वासळीकरांनी, त्यामध्ये आपले देवराम भावले, शिवराम दादा, आपले शांताराम बापू सरपंच आणि असे अनेक वासाळी पूर्ण गावकरी आणि आम्ही त्यावेळेस आम्ही या ठिकाणी सप्ताह केला. तर आजपर्यंत एक तत्पूर्ती सोहळा इतका जोरदार कार्यक्रम झाला. समभाव समयुक्ती अखंड सप्ताह चालू व्हावा, एक तत्पूर्ती सोहळा आम्ही साजरा केलेला आहे आणि कोणत्याही प्रकारचा भेदभाव या ठिकाणी केला जात नाही.
या अखंड हरिनाम सप्ताहासाठी दीक्षीराम चव्हाण, गणेश शेठ आहेर, भानुदास जाधव, विक्रम मते, प्रितेश पाटील, अंबादास आहिरे, सुरेश दिवे, मीराताई निकम, हबप आबा महाराज गाडे, अश्विनी सातपुते, पर्वताबाई मेढे, मथुराबाई चव्हाण, सत्यभामा अस्वले, सुमन निकम, हेमा डहाळे यांच्या विशेष सहकार्याबरोबर समस्त वासाळी ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. NCN news साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.